फुटणार नाही ना?
नाही नाही, ते नाही फुटत.
ते नाही पुढे दुसरं.
त्याला ते हे लावावं लागतं तर फुटतात.
बारा.
स्फोटकं हस्तगत करण्यात आली आहे. नेमका काय हा प्रकार आहे, किती ही स्फोटकं आहेत?
याच्यात काल दिनांक तीन तीन दोन हजार एकोणीसला सकाळी दहा वाजता सुमारे इन्फॉर्मेशननुसार माननीय एस पी साहेबांच्या आदेशान्वये माननीय वरिष्ठ निरीक्षक सोनवणे साहेब आणि विरार पोलीस स्टेशनचा स्टाफ असे मिळून त्यांनी मांडवी दूरक्षेत्राच्या हद्दीत रेती उत्खनन ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी रेड केली असता त्या ठिकाणी एकूण चोवीस इलेक्ट्रॉनिक डेटोनेटर स्फोट घडवण्याचे उपयोगाचे साहित्य आहे ते मिळून आले आणि त्याप्रमाणे तो गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्या अनुषंगानेच मग आणखी आम्ही माहिती काढली की बाबा हे मांडवी हद्दीत विरारच्या हद्दीत आले कुठून. रात्रीपासून आम्ही त्याचा छडा लावण्याचा प्रयत्न केला. त्या हिशोबाने आम्हाला गुप्त बातम्या मार्फत बातमी मिळाली की सदरचा प्रकार हे एक ठिकाण आहे, तुम्ही तिथं जर सर्च केलं तर तिकडे तुम्हाला भेटू शकतात. त्या पद्धतीने आज आम्ही सकाळी संपूर्ण माहिती काढत त्या घरापर्यंत पोहोचलो. तर ते जे आहे ते साहेबांच्या हद्दीत साहेबांच्या हद्दीत गेल्यानंतर ते हाडळ म्हणून यांचं घर आहे, त्यांचं घर सर्च केलं असता आम्हाला त्या दुसऱ्या माळ्यावर एकूण जिलेटिनच्या एकशे त्र्याऐंशी कांड्या आणि इलेक्ट्रिक डेटोनेटर एकशे तीन आणि नॉन इलेक्ट्रिक डेटोनेटर तीनशे पंचेचाळीस आणि जे सेफ्टी फ्यूज आहेत साधारणतः एकवीस बंडल लहान मोठ्या आकाराचे असा एक मुद्देमाल मिळून आलेला आहे. तो आम्ही दोन पंचासमक्ष सर्व जप्त केलेला आहे.
सर, मागील दोन दिवसापासून तुमची ही कारवाई चाललेली आहे. काही घातापाताची शक्यता की कशासाठी हे वापरण्यात आले होते डिटोनेटर आणि हे येतात कुठे?
सदर ह्या विरारच्या हद्दीत रेती उत्खननचा रेती चोरीचा धंदा जोरदार चालू आहे आणि त्या अनुषंगानेच ते रेतीसाठी रेती उत्खननासाठी ह्या जिलेटिनच्या कांड्याचा वापर केला जातो. घट्ट रेती असते आणि काही लोक ते फिशिंगसाठी याचा वापर केला जातो. त्या दोन पद्धतीने इथं जास्त वापर केला जातो. याला कदाचित त्याच कारणामुळे याची जास्त विक्री त्या ठिकाणी होत असावी.
यात किती लोकांना अटक करण्यात आली आहे? याच्यात काही साथीदार टोळी वगैरे सक्रिय आहे का?
नाही, त्या अनुषंगाने तपास चालू आहे, परंतु सदरच्या ठिकाणी ज्या ठिकाणी रेड केली त्या ठिकाणी ते घरमालक जे आहेत आणि त्याची पत्नी त्या दोघांना आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे.
म्हणजे नेहमीचे असणार.
नाही मिळत.
हां सर, ती दुसरी पिशवी आहे, म्हणजे तसा पण बॉक्स पहिला खाली केलेला असणारच ना.
हो, असणार शंभर.
सेम टू सेम बॉक्स आहे. ही बाई ही पिशवी,
नाही, त्यांनी तो बॉक्सच दिलेला, त्यांनी माझ्याकडे पैसे घेतलेले त्यांनी.
त्या किती पैसे दिले त्याला?
ही
त्याला दिलेले चार हजार.
हा, एक खाली केलं.
ही ही थैली आणि ही थैली सेम आहे का नाही?
हा, एक खाली केलं,
सेमच आहे तर.
हां,
एक विक्री केली आता.
ती विकलेला आहे.
नाही नाही, म्हणजे मग ह्यो अख्खा होता ना, ना याच्या थोडाशा होत्या दहा पंधरा असे होत्या, इथे खाली होत्या त्या.
हे काय, ही एक आहे बघा, ही बघा, ही एक विकली.
हे चाललेलंच आहे नाही.
मग नेहमीचे असणार ते.
हे काय पिशवी असायची ना,
नाही,
तीन चार महिन्यापासून करते.
येऊन कापा या
मावशी किती महिने झाले सांगते अंदाज?
तीन चार महिन्यापासून आहे,
दिवाळीपासून.
दिवाळीपासून.
दीपावली म्हणजे दीपावलीला आता किती महिने झालेत मावशी? आता हे तीन ते दोन, सहा महिने झालेच ना.
पण ते असं म्हणजे अशी कधीतरी असं एक दोन अशी म्हणजे प्रत्येक.
किती फिगर?
एकशे त्र्याण्णव.
एकशे त्र्याण्णव. बोला ना. हा, मी साहेबांसोबत आलो. साहेब इकडं घेऊन आलेत मला, गंधाट साहेब. ते आपलं साय सायवनला खरपडे साहेब, ग गंधाट साहेब, खरपडे साहेब घेऊन आलेत तुमच्याकडे. हं.
हे हे किती वातीचे बंडल किती आहे मग?
कुठले?
ही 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 गोल गोल केले
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
किती?
एकवीस.
एकवीस.
अहो हे काय करताय माहितीये का? हे हे जे राहताय ना होल, असा ट्रॅक्टरने जो होल मारताय ना, असा पुट्टा असतो एवढा.
हम्म हम्म हम्म
ते
हे हे बंद कर ना, हे बंदच कोण ठेवायचं?
कुठले?
हे हे हे
नाही, राहू दे ना, दोन मिनिटं करू ना. ती पिशवी त्याच्या खाली ते राहू दे, नंतर बोलू ना. काय बोलताय साहेब? खासदार साहेबांना फोन केला
ते नाही का
मी मावशी.
खासदार साहेब ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही घेत.
नाही ना?
याच्यात चोरीचे ह्याच्यात खासदार साहेब थोडे इंटरेस्ट घेतात, नाही घेत. काय असेल ते.